काल मोहोळ विधानसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित आमदार राजाभाऊ खरे यांची आमदारपदी निवड झाल्याबद्दल मोहोळ तालुक्यातील अर्जुन सोंड या गावी भव्य नागरी सत्काराचं आयोजन करण्यात आले होते. आमदार राजाभाऊ खरे हे अर्जुन सोंड गावात दाखल होताच फटाक्यांच्या आतषबाजीने व ढोल ताशाच्या गजरामध्ये त्यांचं स्वागत करण्यात आले. प्रथमतः शिवछत्रपतींच्या स्मारकाचं दर्शन घेतलं व नंतर गावातील मतदारांनी त्यांचे भव्य हारांनी क्रेनच्या सहाय्यानं सत्कार करण्यात आला. यावेळी तालुक्यातील नेते मंडळी व गावातील कार्यकर्ते, महिला भगिनी उपस्थित होत्या.
गावातील आमचे सर्व सहकारी महेश, बाकी सर्व सदस्य यांनी हा सत्काराचा कार्यक्रम ठेवला. या कार्यक्रमाला माझे मित्र उमेशदादा पाटील हे अध्यक्षस्थानी लाभले. शिवसेनेचे जिल्हा प्रमुख चरणराजजी चौरे, बाळासाहेब गायकवाड, रमेशजी बारसकर, आप्पा देशमुख, जयसिंग नाना आवताडे, राहुल क्षीरसागर, बाळासाहेब पाटील, केशव वाघचौरे, नितीन सोनटक्के, हड्डे सरपंच, तुळशीराम हवळे, जगन्नाथ भोसले, बाळासाहेब पाटील, बबन हवळे, मच्छिंद्र वाघमारे, आनंद कांबळे, उद्धव गवळी, महादेव भिकाजी हवळे, मुकुंद भोसले, बजरंग सावंत पैलवान, अंबादास ढेरे, माझे मित्र विकीदादा देशमुख, उपस्थित सर्व अर्जुनसोंड गावातील ग्रामस्थ, मतदार बंधू आणि भगिनींनो, युवराज, आज आपला वाढदिवस आणि वाढदिवसाला तुझा सत्कार करण्यासाठी माझ्यासहित माझे सर्व सहकारी आज गावात आल्यानंतर तुझा कंठ दाटून आला. स्वतःसाठी नाही परंतु गावासाठी काहीतरी करण्याची तळमळ असणारा हा कार्यकर्ता गावानं प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये विश्वास टाकून आपलं पॅनल निवडून दिलं. परंतु या तालुक्याला एक अशी घाण सवय लागून गेलेली होती, ज्या गावाने यांना नाकारलं त्या गावातला निवडून आलेल्या एखाद्या सदस्याला फोडायचं आणि गाव आपल्या ताब्यात ठेवायचं, असं घाण काम गेले चाळीस वर्ष झालं या मोहोळ मतदारसंघामध्ये चालू होतं. आणि मग दादागिरी, दडपशाही, झुंडशाही आणि तानाशाहीच्या विरोधामध्ये मोहोळच्या जनतेनं दोन हजार चोवीसला डिसेंबरला वीस नोव्हेंबरला मतदान झालं आणि तेवीस नोव्हेंबरला निकाल लागला.
एक नाही, दोन नाही किंवा तीन हजारांना नाही, तब्बल तीस हजारांना यशवंत मानेला चारी मुंड्या चित करून या राजू खरेला सर्वसामान्य या मतदारांनी महाराष्ट्राच्या विधानसभेत आमदार म्हणून पाठवलं. विजय हा विजय असतो आणि पराभव हा पराभव असतो. चाळीस वर्ष तुमचा विजय झाला होता आणि आज तुमचा पराभव झाल्यानंतर तुमच्या पायाखालची वाळू सरकलेली. आज कुठल्याही कार्यक्रमाच्या निमित्तानं नरखेडचा आमदार, पेनूरचा आमदार, शेटफळचा आमदार, अरे बाबा तुझ्या घरात चाळीस वर्ष आमदारकी होती, ती आमदारकी सव्वा लाख लोकांनी मला मतदान केलं आणि सव्वा लाख लोकांचा हा विजय आहे. त्यामुळे नुकतं नरखेड नाही, नुकतं शेटफळ नाही, नुकतं पन पेनूर नाही, तर मोहोळ तालुक्यातली एकशे चव्वेचाळीस गावं आणि या चव्वेचाळीस गावातला प्रत्येक नागरिक हा आमदार झालेला आहे, लक्षात ठेवा. कशाच्या गप्पा मारताय? दादागिरी करणं हे तुमचं काम नाही. माझ्या झाडीतला शुक्राचार्य मला चांगला माहित आहे. मी आमदार झाल्यापासून दादा यांची वाहनं सुद्धा पकडली, एक हजार दीड हजार ट्रिपा तिथून तुमचा तो मुरमाचा उपसा करून विकण्याचं महापाप या गावगाड्यातल्या पुढाऱ्यांनी केलं. मी तहसीलदारला सूचना केली, यांची वाहनं जप्त केली, यांचे पोकल्यान जप्त केले, यांचे जेसीबी जप्त केले, यांना नोटिसा काढल्या. आज हेअरिंग होतं माझ्या माहितीप्रमाणे. आणि या सभेच्या निमित्तानं सांगतो, अनगरकरांची तर जिरवली जिरवली, पण आता तुझे जे झारीतला शुक्राचार्य ना त्याला सांगा गाठ आमदाराची आहे. आणि हे सांगण्यासाठी या कार्यक्रमाच्या निमित्तानं माझ्या मित्राला नैतिक बळ देण्यासाठी आलो. युवराज, तू कामाची यादी कर. एक वर्षामध्ये नाही, सहा महिन्यात तुझ्या गावातलं कुठलंही काम शिल्लक राहणार नाही. अरे मी बोलतोय आमदार राजू खरे, एक आमदार तुमच्याकडे होता तो मोहोळचा जनावरांचा बाजार तुम्ही अनगरला नेला, मोहोळचं सब रजिस्टर ऑफिस तुम्ही अनगरला नेलं, मोहोळचं अनगर अप्पर तहसील कार्यालय तुम्ही अनगरला नेलं. मोहोळ मधलं काय काय तुम्ही नेत होतं, काय केलं होतं मोहोळनं तुमचं? राष्ट्रीय महामार्ग क्रमांक नऊ वर असताना हे सुंदर शहर आणि या शहरातली बाजारपेठ उद्ध्वस्त करून अनगरला आपल्या पायाला दावणीला आणण्याचं महापाप राजन पाटलांनी केलं. आणि त्या राजन पाटलाला वीस नोव्हेंबरला या मोहोळच्या जनतेनं काढण्याचं काम केलं. पंचवीस तीस हजार दोनशे दोन मतांनी या राजू खरेसारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला महाराष्ट्राच्या विधानसभेत.
अरे विजय विजय कसल्या बंडखोरी गप्पा मारता? उमेश दादावरती खालच्या पातळीवरती टीका, चरणराजवरती टीका, विजयराज डोंगरेंची टीका, बाळासाहेब आपल्यावर टीका, रमेश बारसकरांवरती टीका. आता तुम्हाला सांगतो गावकऱ्यांनो, यांची झाली आता सुट्टी. आता आमदार पडला. बरं झालं तुमच्या माहितीसाठी सांगतो, हे अजितदादाकडे गेले होते काय तर मागायला, आणि पंढरपूरचे आमचे दोन लोक होते तिथं, त्यांना माहिती नाही. आणि दादाला काय माय मागितलं. आता दादा कसं फटकळ स्वभाव, दादानी सरळ सांगितलं, अरे तुला आमदार निवडून आणता येत नाही, काय मागायला लागलाय म्हणले, काय मागाय बिगायचं नाही म्हणले. दोन करटी आणि ही माझी आमदार रिटर्न मोहोळकड. आणि मग पद केलेला माणूस आमच्यावरती बेचून आरोप करतो. काय आज मोहोळचा विकास, आज मोहोळ तालुक्याची काय परिस्थिती आहे? मोहोळ शहरामध्ये दवाखाना नाही, मोहोळमध्ये कुठलीही शैक्षणिक संस्था नाही. मोहोळ हे सुंदर शहर बनवण्याचं स्वप्न आम्ही बाळगलं. सर्वसामान्य माणसाला मागल त्याला रस्ता, मागल त्याला पाणी. दादा, आपण दुष्काळाचा उल्लेख केला. ज्या वेळेला दुष्काळ पडला होता, दहा विकी तू होतास, बाळासाहेब आपण होता, रमेश बारसकर आपण पाहत होता, आपण तर नगराध्यक्ष होता. आणि ज्या वेळेला मोहोळच्या जनतेला पंधरा पंधरा दिवस प्यायला पाणी मिळत नाही, ही बाब माझ्या लक्षात ज्या वेळेला आली, तरी सार्वजनिक बांधिलकी म्हणून जपणारा मी एक बाळासाहेबाचा शिवसैनिक आहे. गेली चौतीस वर्ष उभं हयात आयुष्य शिवसेनेमध्ये काढलं होतं. ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण हा मूळ मंत्र बाळासाहेबांनी आम्हाला दिला होता.